नमस्कार मंडळी, शिवाच्या मंदिरात गेल्यावर तुम्ही नंदीला पाहिले का? तो शांत, विशाल डोळे असलेला बैल, नेहमीच महादेवाच्या दिशेने पाहणारा. पण हे केवळ एक शिल्प नाही, यामागे लपलंय एक अद्भुत रहस्य. चला आज जाणून घेऊया नंदीची गोष्ट. nandi हा केवळ शिवाचं वाहन नाही, तर त्यांचा परमभक्त आहे. पुराणांनुसार नंदीचा जन्म ऋषी शिलाद यांच्या तपस्येमुळे झाला. जन्मतःच त्याचं एकच ध्येय होतं, भगवान शिवाची सेवा. एकदा नंदीने शिवाची अशी तपश्चर्या केली की खुद्द mahadev प्रसन्न झाले आणि मग त्यांनी नंदीला दिलं अनोखं वरदान, तू माझं वाहनच नव्हे तर माझा दरबारी प्रमुखही आहेस. शिवमंदिरात नंदीचं स्थान इतकं महत्त्वाचं आहे की तो नेहमी शिवलिंगासमोर बसलेला असतो. कारण भक्तांनी शिवाशी संवाद साधावा असं वाटतं, पण प्रत्यक्षात शिवाशी थेट बोलणं कठीण. म्हणून भाविक काय करतात माहितीये? ते नंदीच्या कानात आपली प्रार्थना सांगतात. कारण असं मानलं जातं की nandi ती प्रार्थना थेट महादेवाच्या कानात पोहोचवतो. nandi म्हणजे धैर्य, संयम आणि श्रद्धेचं प्रतीक. तो आपल्याला शिकवतो निष्ठा म्हणजे काय. भक्ती म्हणजे केवळ पूजा नाही, तर पूर्ण समर्पण. nandi नेहमी स्थिर असतो, कोणत्याही हालचालीशिवाय पूर्ण एकाग्रतेने, जणू तो महादेवाच्या प्रतीक्षेत आहे. आणि त्यातूनच आपण शिकतो, शांत राहिलं तरच आपल्याला ईश्वर जाणवतो. नंदीचा अर्थच आहे आनंद. तो धर्माचं प्रतीक मानला जातो. पुराणात लिहिलंय, जिथे nandi असतो तिथे चांगुलपणा टिकून राहतो. म्हणूनच nandi केवळ एक पुतळा नाही, तो आहे श्रद्धेचा संदेशवाहक, भक्तीचा रक्षक आणि शिवाशी जोडणारा दुवा. शिवाच्या मंदिरात गेल्यावर एक क्षण नंदीसमोर थांबा. तुमच्या मनातल्या भावना त्याच्या डाव्या कानात सांगा. कारण nandi हा भक्तांचा राजदूत आहे आणि त्याचं एकच काम आहे, तुम्हाला महादेवपर्यंत पोहोचवणं. आपल्याला नंदीपासून शिकायचंय भक्ती, निष्ठा आणि शांतता. जर तुम्हाला ही नंदीची गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खाली कमेंटमध्ये लिहा, जय nandi, harharmahadev.